लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये रेडगावमध्ये एक साखर कारखाना आहे आणि त्या साखर कारखान्यामध्ये मातंग समाजाचा मुलगा गणेश जाधव म्हणून बीड जिल्ह्यातला आहे, मालेगावचा आहे. तर तो बालकामगार होता, त्याला वय नव्हतं, त्याचा अल्पवयीन मुलगा होता. तिथला ठेकेदार जगताप ठेकेदार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्याला कामावर नेलं, बळजबरीने कामावर नेलं, कामावर ठेवलं आणि कामावर ठेवल्यानंतर त्या ठिकाणी मग तो मुलगा काम करण्याच्या तयारीत नव्हता की मला काम करायचं नाही, मला इथलं परवडत नाही. परंतु ठेकेदारांनी जगतापांनी त्याला बळजबरी केली, दबाव टाकला आणि तुला इथं काम केलंच पाहिजे, नाही तर तुला सोडणार नाही. आणि हा मुलगा बाहेरगावचा असल्याकारणाने भयभीत झाला आणि त्या ठिकाणी त्या कारखान्यामध्ये त्याला बळच घेऊन गेला. बळच घेऊन गेल्यानंतर ते काम त्या महेश गणेशाकडून ते काम होईना, त्याच्या जडेपाचं काम असल्यामुळे तो म्हणला मला हे जमणार नाही. परंतु त्याला जगताप ठेकेदार जो आहे त्या कारखान्यातला त्याने सांगितलं तू जर काम जर नाही केलं तर तुझ्याकडे बघून घे. आणि तो बाहेरगावचा असल्यामुळे आणि दलित असल्यामुळे तो घाबरला आणि त्याच्या भीतीपोटी, त्या जगताप कॉन्ट्रॅक्टरच्या भीतीपोटी तो कामाला जायला लागला. आणि म्हणून कामाला जाताना त्या दिवशी त्याला ते काम सहन व्हायना म्हणून तो म्हणला मला काम करायचं नाही, मी चाललो. परंतु या जगताप कॉन्ट्रॅक्टरच्या माणसांनी परत त्याला कारखान्यात बोलून आणलं की तू काम कर. आणि त्या ठिकाणी आता त्याच्याबरोबरचे जे कामगार आहेत ते सांगतात की बुवा याला ढकलून दिला, काय गेलं नाही का, आणि असा काहीतरी प्रकार त्या याच्यात झाला आहे. आणि त्या गणेशचा मृत्यू त्या कारखान्यामध्ये झालेला आहे. आणि कारखान्यात मृत्यू झाल्यानंतर या जगताप कॉन्ट्रॅक्टरने आणि तिथल्या MDने एक इतकं हुशारीचं काम केलं की मयत झाल्यानंतर सुद्धा तिथं पाटील हॉस्पिटल आहे श्रीगोंद्यामध्ये, तिथं खाजगी दवाखाना आहे, तिथं त्याला उपचारासाठी नेलं. मयत झाल्यानंतर तुम्हाला तिथं उपचारासाठी न्यायची काही गरजच नाही ना. तिथून मग त्यांनी काय नातेवाईकांना सांगितलं की तुमचा मुलगा मयत झालेला आहे, ॲक्सिडेंट झाला आहे, इथं या. आणि म्हणून नातेवाईक त्या ठिकाणी गेले आणि नातेवाईकांना सांगितलं की तुम्ही PM करून घ्या. आणि त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला जगताप कॉन्ट्रॅक्टरनी. आणि मग त्या माणसांनी सांगितलं, त्या नातेवाईकांनी सांगितलं की आमच्या समाजाचे कार्यकर्ते येऊ द्या, मग आम्ही PM करू. म्हणून आम्ही सगळी टीम त्या ठिकाणी नगरमधून त्या श्रीगोंद्याकडे जायला निघलो. परंतु ह्या जगताप कॉन्ट्रॅक्टरने अतिशय दबाव टाकून आणि चालाकी करून ते PM करून घेतलं. आणि म्हणून मोठा संशय त्या ठिकाणी आम्हाला त्या आला. परंतु आम्ही त्यांना सांगितलं की आता हा मुलगा वारला आहे, याचं कसं करायचं, काय करायचं. त्यांनी मग सांगितलं की बा असं झालं तसं झालं. मग आम्हाला बी जरा थोडंसं वातावरण त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं आणि म्हणून आम्ही SP साहेबाला जाऊन भेटलो. आता कलेक्टर साहेबाकडे आलेलो आहे. कलेक्टर साहेबाला सांगितलं आहे हा ॲक्सिडेंट नाही आहे. त्याचे जे जोडीदार आहेत की तो ते म्हणतात की इथं ॲक्सिडेंट झालाच नाही, कारखान्यामध्ये त्याला पट्ट्यामध्ये ढकलून दिला असं तिथले कामगार सांगतायत. म्हणून आम्ही आता जिल्हा पोलीस प्रशासनाला आणि जिल्हाधिकारी साहेबाला सांगितलेलं आहे की या अपघाताची जो अपघात दाखवलेला आहे त्याची सविस्तर चौकशी करून त्याच्यावर गुन्हे दाखल करा आणि 100% वरिष्ठ स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागामार्फत ज्यावेळेस चौकशी होईल त्याच्यामध्ये हा अपघात झालेला नसणार आहे, याच्यामध्ये मोठं गोडगोंबल या ठिकाणी आहे. म्हणून कारखान्याचा MD पण याच्यामध्ये यादव म्हणून सहभागी आहे, तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि कारखान्याचे इतर साथीदार त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून त्या गरीब कुटुंबाला खऱ्या अर्थाने ते बाहेरगावचं कुटुंब असल्यामुळं स्थानिक गुंडांच्या माध्यमातून या ठिकाणी त्या जगताप कॉन्ट्रॅक्टर आणि MD साहेबांनी त्यांच्यावर दबाव टाकला आणि ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. परंतु समाजाची आमची अशी मागणी आहे की उमाप साहेब तुम्ही काहीतरी करा, म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी उभा केलेलं आहे.
आताची मागणी काय तुमची आता?
आणि 20 तारखेला आम्ही जोपर्यंत या MD आणि कॉन्ट्रॅक्टरवर जोपर्यंत कारवाई होत नाही, त्यांना अटक केल्या जात नाही, त्याची चौकशी करून जे काही गुन्हे आहे, अल्पवयीन मुलाला तुम्ही कामावर घेतलं कसं काय, याला MD बी जबाबदार आहे, जगताप कॉन्ट्रॅक्टर बी जबाबदार आहे की एक अल्पवयीन मुलगा असताना त्याला तुम्ही अशा पद्धतीने कामावर घेतलं आहे आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि आमची समाजाची अशी मागणी आहे की तो अपघात नसून तो खून झालेला आहे, असं आमचं मागणं आहे. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबाला सांगितलं आहे, उद्या आम्ही एक मुख्यमंत्र्याला बी भेटतोय, मुख्यमंत्र्याला बी भेटतोय. या कारखान्यामध्ये जो चाललेला प्रकार आहे, जे आमच्या मातंग समाजाच्या मुलाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, त्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळावा म्हणून आमचं रक्त जरी सांडलं तरी चालेल, परंतु आम्ही थांबणार नाही. आणि या कॉन्ट्रॅक्टर आणि MD साहेबावर निश्चितपणाने कारवाई झाली पाहिजे, म्हणून आम्ही जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.